हरि ॐ तत्सत. भक्तराज या उपाधीला साजेसे भक्तराज भ्रमंती करीत लोककल्याण, भक्तांचा उद्धार, आधिव्याधीच्या दुःखातून अगणित भक्तांची मुक्तता करीत श्री क्षेत्र कांदळी येथे येऊन स्थिरावले. भक्तराजांच्या असामान्य जीवनाचा आलेख रेखाटणे खरोखर अशक्य आहे. त्यांच्या जीवनाची उंची, खोली, अथांगता याचे मोजदाद करणे केवळ अशक्य. अनेक विशेषणांनी महाराजांना जरी गौरविले तरी या भक्तमाऊलींची थोरवी संपत नाही. मी सौ माधुरी श्रीकृष्ण कांबळे आज तुम्हाला मला आलेले पूज्य बाबांचे अनुभव कथन करते. पूज्य भक्तराज महाराजांचा सहवास आणि त्यांच्या कृपेचा बालपणापासूनच आनंद घेत आले आहे. प्रत्येकाच्या पूर्वसुकृतानुसार त्याचा संपूर्ण आध्यात्मिक विकास पूज्य बाबा सहजतेने करीत असत. त्यात ते साधकाला कोणतेही व्रत, उपवास वगैरे सांगत नसत. त्यांचा सहवास, त्यांचे अमृतमय भजन यातूनच भक्तांचे कल्याण होत होते. माझी सवय होती की दिवसभर आपण जे कर्म करतो ते रोज रात्री देवाला अर्पण करायचे. सोबतच नामस्मरण, अनुसंधानाच्या मार्फत मी पूज्य बाबांना रोज झालेला दिनक्रम वर्णन करीत असे. दिवसभरात जर कोणी माझ्याकडून दुखावले गेले किंवा मी जर काही चुकीचे वागले असेल तर मी पूज्य बाबांची क्षमा मागत आणि माझ्याकडून जे काही चांगलं कर्म घडलं असेल त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देत असे. असा माझा नित्यक्रम होता. एकदा मात्र असे झाले की माझे दोन्ही मुले मला जवळून उठूच देत नव्हते. त्यांचा हट्ट होता की मी पण त्यांच्यासोबतच झोपावे, पण माझी प्रार्थना व्हायची होती. मी दमले होते. माझा त्यांना झोपवताना कधी डोळा लागला हे कळलंच नाही. पण माझं अवचेतन मन मात्र सवयीप्रमाणे जागे होते. मी या विचारातच झोपी गेले की मुलं झोपली की मी उठून माझी प्रार्थना करेन. पण शरीर खूप थकले होते, त्यामुळे मी उठू शकत नव्हते. शरीराचा थकवा आणि प्रार्थनेसाठी आतुर झालेले मन अशा द्विधा मनस्थितीत अर्धवट तंद्रीत मला असे दिसले की बाबा मंदिरात बसून माझी वाट बघत आहेत. ते सारखे मान वळवून मी झोपले होते त्या दिशेने बघत होते. बराच वेळ त्यांनी वाट बघितली आणि ते निघून गेले.
मी एकदम दचकून उठून बसले. दार बंद होते. मला वाईट वाटले आणि माझ्या चुकीची जाणीव झाली. माझे बाबा रोज माझी प्रार्थना स्वीकारायला सदेह येतात, माझी वाट बघतात. मला पूज्य बाबांनी अशा प्रकारे सावध केले. प्रार्थनेची वेळ चुकता कामा नये हा त्यामागील धडा असावा. एकदा पूज्य बाबांनी मला त्यांचा पाद्यपूजा केलेला सुंदर फोटो दिला व म्हणाले, या फोटोची तू रोज पूजा करीत जा. या पादुकांसमोर तू जी इच्छा व्यक्त करशील ती पूर्ण होईल. मला खूप आनंद झाला. श्री गुरूंची आज्ञा शिरसावंद्य मानून मी तो फोटो पूजेत ठेवला. काही दिवस गेल्यावर पूज्य बाबा व पूज्य रामजी दादा घरी जेवायला आले. मी त्यांना नमस्कार केला, यथासांग आदर सत्कार केला. त्यांच्या भोजनाची तयारी पण भक्तिपूर्ण अंतःकरणाने केली. बाबा खुश झाले व म्हणाले, जेव्हा मनामध्ये भक्तीची रांगोळी काढून हृदयामध्ये गुरुचरणाची म्हणजेच गुरुने दिलेल्या नामाची स्थापना होते व सतत त्याचा जप होतो, तेव्हा त्याच्याकडून जे तुम्हाला हवं असेल ते मिळतं. आता तुला या फोटोची आवश्यकता नाही. त्यांनी कधीच कुणाला पूजा, उपवास, माळ घेऊन जप कर असे सांगितले नाही, तर अखंड नामस्मरण, अखंड अनुसंधान तसेच सेवाभाव जपायला व भुकेल्याला अन्नदान करायला शिकवले. असे पूज्य बाबा आम्हाला सद्गुरू म्हणून लाभले. गुरुरूपाने प्रत्यक्ष ब्रह्मानंदच भक्तराज म्हणून अवतरित झाले. जगात सर्व प्राणीमात्रांची सुखासाठीच धडपड चाललेली असते. सद्गुरू तर परमसुख देणारा व श्री गुरुकृपेने जे सुख प्राप्त होते त्यात बाकीची सारी लहान मोठी सुखे येतातच. ऐहिक सुखासाठी वेगळे प्रयत्न करावे लागत नाही. पारिजातकाची फुले गोळा केली तर सुगंध गोळा करावा लागत नाही, तद्वतच सद्गुरूंच्या कृपेचा वर्षाव झाला तर लौकिक आध्यात्मिक सर्व प्रकारची सुखे प्राप्त होतात. सद्गुरूंना कशाचीही उपमा देता येत नाही. ती शब्दातीत व अवर्णनीय आहे. केवळ सद्गुरू कृपेनेच जीवाशिवाचे ऐक्य घडून येते. जीव शिवस्वरूप होतो. पूज्य बाबांना त्यांच्या सद्गुरूंनी ज्या अनेक मृदू अनुभवांची देण दिली, त्या अनुभवांच्या आधारे बाबांच्या भजनाची निर्मिती होत होती. आपल्या सद्गुरूंच्या भक्तीतून भजने रचित असताना कृष्णाच्या मधुर लीलांची बाबांना अनेकदा आठवण झाली.
मधुमुरलीचा नाद तो जरा थांबवी रे तू आता. या अनुभूती म्हणजे बाबांच्या लेखी वेड्या झालेल्या गोपींच्या मनोव्यथा आहेत. बाबांच्या चित्ताने ही वेडी बावरी अवस्था अनुभवली आहे. जगात राहताना अनुसंधान एका श्री कृष्णाकडे लागले आहे. वृत्तींच्या गोकुळात श्रीहरीचे, श्री गुरूंचे ध्यान स्थिरावले आहे व व्यवहाराचे भान सुटून आपले वागणे भटकले आहे. हे पूज्य बाबांनी भोगले आहे. म्हणून बाबांचे प्रत्येक पद, प्रत्येक भजन ही त्यांच्या सद्गुरूंनी त्यांना दिलेली अनुभूती आहे. पूज्य बाबांच्या चित्तात गोकुळीचा, यमुना तीरीचा कान्हा, चंद्रभागेचा विठुराया आणि रेवा तीरीचा आपला सद्गुरुराया या तीनही प्रतिमांचा एकंकार प्रत्यय नांदत असतो. तो कान्हा विठ्ठल रूप श्री गुरुरूप होऊन माझ्याशी खेळत आहे अशा दिव्य भावात भक्तराजांची भजने तयार होऊ लागतात. भक्तराज भजनांमध्ये धुंद होऊन खंजिरीच्या तालावर तल्लीन होऊन गाऊ लागतात. भक्तांना भक्तीमध्ये रिझवू लागतात. या त्यांच्या भजनानंदातून त्यांनी अनेक भक्तांच्या संकटांची होळी केली, अनेकांना व्याधी मुक्त केले. जिथे जिथे आजही ही भजने अत्यंत व्याकुळतेने गायली जातात तिथे तिथे सरस्वती लक्ष्मी एकत्र आनंदाने नांदताना दिसतात. हा स्वानुभव आहे. हरि ॐ तत्सत.